नमस्कार मंडळी, आज आपण आलो राजस्थानमधील भूताचे गाव कुलधरा. या गावात कुलधरा गावाबद्दलची माहिती अनेक लोकांना गुगलच्या माध्यमातून माहिती आहे, पण आज आम्ही इथं प्रत्यक्ष आलो आणि त्या ठिकाणची हे व्हिडिओ चित्र. राजस्थानमधील कुलधरा हे भूताच्या गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावात फिरत असून या गावाबद्दलची माहिती याप्रमाणे आहे.
कुलधरा. कुलधरा हे राजस्थानमधील जैसलमेरपासून सुमारे 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेले एक अत्यंत प्रसिद्ध आणि रहस्यमय ठिकाण आहे. याला भुताटकीचे गाव, गोस्ट विलेज म्हणून ओळखले जाते. कुलधरा, राजस्थानमधील शापित आणि रहस्यमयी गाव. परिचय. कुलधरा हे गाव 13व्या शतकात पालिवाल ब्राह्मणांनी वसवले होते. एकेकाळी हे एक अत्यंत समृद्ध आणि प्रगत गाव होते, जिथे वैज्ञानिक पद्धतीने शेती आणि घरांची बांधणी केली जात असे. मात्र 1825च्या सुमारास एका रात्रीत हे गाव पूर्णपणे ओसाड झाले. इतिहास आणि लोककथा. या गावाच्या विनाशामागे एक रंजक पण दुःखद कथा सांगितली जाते. असे मानले जाते की जैसलमेरचा तत्कालीन दिवाण सालमसिंह हा एक क्रूर आणि विलासी माणूस होता. त्याची नजर कुलधरा गावातील गावप्रमुखाच्या सुंदर मुलीवर पडली. त्याला तिच्याशी लग्न करायचे होते आणि त्याने गावकऱ्यांना धमकावले की जर मुलगी त्याला दिली नाही तर तो गावावर प्रचंड कर लावेल आणि अत्याचार करेल. आपल्या मुलीचा आणि समाजाचा सन्मान वाचवण्यासाठी कुलधरा आणि आजूबाजूच्या 84 गावांतील पालिवाल ब्राह्मणांनी एका रात्रीत गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. जाताना त्यांनी या गावाला शाप दिला की येथे पुन्हा कधीही कोणीही राहू शकणार नाही. रहस्य आणि पर्यटन. ओसाड घरे. आजही येथे शेकडो पडकी घरे पाहायला मिळतात. येथील घरांची रचना अशी होती की कडक उन्हातही आत गारवा राहायचा. पॅरानॉर्मल क्रिया. स्थानिक लोक आणि पर्यटकांच्या मते रात्रीच्या वेळी येथे विचित्र आवाज ऐकू येतात आणि कोणाच्या तरी अस्तित्वाची जाणीव होते. पॅरानॉर्मल सोसायटी ऑफ इंडियाच्या टीमने देखील येथे काही असामान्य गोष्टींची नोंद केली आहे. प्रवेश. हे गाव आता भारतीय पुरातत्व विभागाच्या ASI देखरेखीखाली आहे. पर्यटकांना दिवसा येथे जाण्याची परवानगी आहे, परंतु सूर्यास्तानंतर कोणालाही तिथे थांबण्याची परवानगी दिली जात नाही. निष्कर्ष. कुलधरा हे केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नसून ते मानवी सन्मान आणि बलिदानाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही राजस्थानला भेट देणार असाल तर जैसलमेरमधील हे ठिकाण गूढ आणि इतिहासाच्या आवडीसाठी नक्कीच पाहण्यासारखे आहे. मुख्य प्रवेशद्वार. गावाची रचना किती शिस्तबद्ध होती हे तुम्हाला प्रवेशद्वारातून आत शिरल्यावरच जाणवेल. पालिवाल ब्राह्मणांची घरे, घरांच्या भिंती आणि त्यांचे कोनाडे आजही सुस्थितीत आहेत. तिथल्या वास्तुकलेमुळे वाळवंटातही घरे थंड का राहत होती याचा अनुभव घ्या. पडके मंदिर. गावाच्या मध्यभागी एक जुने मंदिर आहे. तिथून संपूर्ण गावाचे दृश्य खूपच गूढ आणि सुंदर दिसते. सावधगिरी. तिथे जास्त वेळ एकांतात फिरणे टाळा आणि प्रशासनाने दिलेल्या वेळेचे पालन करा, कारण संध्याकाळनंतर तिथे वातावरण खूपच शांत आणि काहीसे भीतीदायक होते.
संपूर्ण देशातून आलेले पर्यटक मात्र राजस्थानमध्ये आल्यानंतर कुलधरा या गावी जाऊन त्या ठिकाणचे फोटो, चित्रीकरण आणि गाईडच्या मार्फत मिळालेली माहिती या आधारावर आपापल्या सोशल मीडियावर, आपापल्या प्रोफाईलवर अशा प्रकारच्या पोस्ट करीत आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा.